पाहुयात सविस्तर बातमी.
देशभरामध्ये अरण्य ऋषी म्हणून ओळखले जाणारे सोलापूरचे मारुती चित्तमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरांमधून त्यांच्यावर अभिनंदनाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मारुती चित्तमपल्ली यांना मिळालेल्या या पुरस्कारामुळे केवळ त्यांचंच नव्हे तर संपूर्ण सोलापूरचं नाव हे देशपातळीवर गौरवानं घेतलं जात आहे. साहित्य क्षेत्रातील त्यांच्या या कार्यासाठी पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल अरण्यऋषी मारुती चित्तमपल्ली यांच्या निवासस्थानी जाऊन आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांचं अभिनंदन करत त्यांचा सत्कारही केला. याप्रसंगी मारुती चित्तमपल्ली यांनी संपूर्ण जीवनामध्ये केलेला हा अभ्यास तसंच पशुपक्ष्यांविषयी असणारी त्यांची आत्मीयता आणि त्यांचं कार्य खरंच वाखाणण्याजोगं असल्याचे गौरवोद्गार आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी काढले. याप्रसंगी माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेवक अमर पुदाले, माजी नगरसेवक नागेश भोगडे, पांडुरंग दिड्डी, सुरेश फलमारी, राजकुमार पाटील, प्रसाद कुलकर्णी आदींची उपस्थिती होती.